चॅनल आवाज धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळायला पाहिजे व त्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी दीपक बोराडे यांचे जालना या ठिकाणी आंदोलन चालू आहे त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज अमरावती जिल्ह्यातील चांदुरगाव तालुक्यातील सकल धनगर समाजांनी तहसीलदारांना निवेदन दिले देत नाही गेल्या सतरा तारखेपासून आपले धनगर बांधव चालना येथे अंबड चौकात सतरा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहे गेल्या बावीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती इथेसुद्धा धनगर समाजाने पूर्ण समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे परंतु अजूनसुद्धा ती दखल घेतली गेलेली नाही आहे कुठल्याही प्रकारची त्याच्यामुळं आम्ही आज बाजार इथे तहसीलदार कार्यालयात तहसीलदार मॅडम यांच्याकडे सुद्धा परत निवेदन दिलं आहे परत आठवण म्हणून एक निवेदन दिलेलं आहे अजून जर येत्या काळात दोन ते तीन दिवसात जर याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही आणि आमच्या निवेदनाची दखल घेण्यात आलेली नाही आणि आमचे जे समाज बांधव आहे दीपक बोराडे यांचे उपोषणाची जर दखल घेण्यात आलेली नाही तर पुढे हे आंदोलन मोठ्या प्रमाणात तीव्र होण्याची शक्यता आहे त्याच्यामुळं लवकरात लवकर शासनाची दखल घ्यावी व धनगर समाजाला जे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी यानंतरची तुमची काय आहे पुढे काय एकोणतीस तारखेला सर्व पक्षाधारी आमदार जे आहे त्यांच्या घरासमोर आम्ही धरणे आंदोलन देणार आहोत आणि त्यांच्याकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन न घेता आमच्याकडून मीडियासमोर त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि प्रत्येकाला सांगावं की नाही आम्ही धनगर समाजा आरक्षण दे देण्यामध्ये आमचं कुठलाही दुमत नाही आरक्षण देण्यात यावं अशी त्यांनी लेख तोंडी आम्हाला माहिती तोंडी मीडियासमोर माहिती द्यावी तसेच दुसरे एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेनंतर एक तारखेला पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही चक्काजाम आंदोलन करण्याची तयारी आहे अठरा तारखेपासून मान्य दीपक भाऊ बोराडे हे जालना येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहे स धनगर समाजाची संवाधिक मागणी आहे की एस टीमध्ये त्यांचा आमचा समावेश करण्यात यावा पण शासन याच्यावर आजपर्यंत कोणता निर्णय घेऊन नाही राहिले मान्य मुख्यमंत्र्यांनी पहिल्या वेळा कॅबिनेटमध्येच आम्हाला म्हटलं होतं की तुमचा एस टीमध्ये आम्ही समाविष्ट करण्याचा निर्णय घेतो पण अजूनपर्यंत त्याच्यावर निर्णय झाला नाही त्यासाठी आम्ही मागील बावीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय इथे पण निवेदन दिलं आहे आणि आता जालन्यामध्ये लाखो लोकांचा मोर्चा निघालेला होता जिल्हाधिकारी कार्यालयावर तिथे त्याचीही दखल शासनानं जशी पाहिजे तशी घेतली नाही अजूनपर्यंत त्या आंदोलनाला कोणी शासकीय लोकं येऊन भेटले नाही किंवा मिनिस्टर लेवलचे ले येऊन भेटले नाही येणाऱ्या एकोणतीस तारखेला जर एकोणतीस तारखेपर्यंत शासनाने याची दखल नाही घेतली तर सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करू आणि एक तारखेला पूर्ण महाराष्ट्र जाम करू याची आम्ही शासनाला इशारा देतो या मार्फत सातपुडा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे सातपुडा न्यूज चॅनल आवाज जनसामान